Bharatiya Janata party Ambernath ग्रामीण तालुका अध्यक्ष विराज देशमुख यांनी वाढदिवसानिमित्ताने वांगणी आणि परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप केलंय. आपल्या वाढदिवशी सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवा करण्याचा प्रयत्न सातत्याने विराज देशमुख यांनी जोपासलाय. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी प्रामुख्याने गरीब कुटुंबातील अथवा गरीब आदिवासी कुटुंबातील असतात. आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने दरवर्षी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च देखील त्यांना कठीण असतो. अशावेळी पावसात छत्री खरेदी करणे देखील कधीकधी शक्य होत नाही. परिणामी ही गरीब कुटुंबातील मुलं पावसाच्या पाण्यात भिजत शाळेत येत असतात. त्यामुळे हे विद्यार्थी आजारी पडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी विराज देशमुख यांनी यंदाच्या वाढदिवशी जिल्हा परिषद शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांना छत्री भेट देत आपली शिक्षणाविषयीची आत्मीयता दाखवून दिली आहे. त्याचप्रमाणे रस्त्याच्या शेजारी फळे किंवा भाजी विक्री करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या नागरिकांना देखील छत्री वाटप करून विराज देशमुख यांनी मदतीचा हात दिलाय. वांगणी आणि परिसरातील जिल्हा परिषद शाळांना प्रत्यक्ष भेट देत छत्री वाटप करण्यात आलंय. यावेळी वांगणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक, दोन, तीन तसेच ढवळेपाडा, कुडसावरे यासह अंबरनाथ तालुक्यातील विविध जिल्हा परिषद शाळांमध्ये छत्री वाटप करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टी वांगणी शहर अध्यक्ष सचिन शेलार, ग्रामपंचायत वांगणीचे माजी सरपंच विजय पावसकर, ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्या शीतल झांजे यांच्यासह भूषण आढाव, काका संसारे, रुपेश बनोटे, सूरज देशमुख, प्रदीप रोणे, मंगेश गायकवाड, अविनाश झांजे, विक्रम भांगरत, रोहन शेलार, रमेश मयेकर, दत्तात्रय कामरी, गणपत निरगुडा, देवेंद्र कामरी, संतोष यादव, निखिल शेलार, कुमार डांगरे यांच्यासह शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि इतर कर्मचारी देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.